नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे आपल्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच जणांचा एक सततचा प्रश्न होता की आपल्याकडे असणाऱ्या गाईला आपण जो खाण्याचा सोडा देतो तो किती दिवस द्यावा, याची संपूर्ण माहिती आम्हाला सांगा. कारण ज्यावेळेस गाई दूध देतात त्यावेळेस सोडा देणे योग्य आहे हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. पण त्या ज्यावेळेस गाभण राहतात व दूधसुद्धा देतात त्यावेळेस सोडा द्यावा का या संभ्रमात बरेच पशुपालक असतात. म्हणून आज या व्हिडिओमध्ये खाण्याचा सोडा दिले हा वेलेल्या गाईला किती दिवस द्यावा, गाभण गाईला किती दिवस द्यावा याची संपूर्ण आणि योग्य माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही माहिती बघण्यापूर्वी तुम्ही या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल या बटनावर क्लिक करा. म्हणजे ऑल या बटनावर जर क्लिक केले तरच इथून पुढचे जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येणार आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ऑल या बटनावर क्लिक नक्की करा. मित्रांनो, आपण आपल्या गाईला खाण्याचा सोडा देण्याचे कारण तुम्हाला सर्वांना माहीतच आहे. तर का देतो, तर त्या गाईची पचनक्रिया व्यवस्थित राहावी, त्या गाईचा रुमेनल रुमेनचा जो पी एच आहे तो संतुलित मेंटेन राहायला पाहिजे, म्हणून आपण खाण्याचा सोडा गाईला देत असतो. त्याचबरोबर आपली गाय ज्यावेळेस ही विलेली असते त्यावेळेस तिचे दूध जास्त असल्यामुळे आपण काय करतो की दूध जास्त त्याप्रमाणे खुराकसुद्धा जास्तच देतो. आणि अशा वेळेस खुराक जास्त दि दिल्यामुळे एखाद्या वेळेस काय होते की ती गाय रवंथ कमी म्हणजे रवंथचे प्रमाण कमी होते आणि तिचे शेणसुद्धा एखाद्या वेळेस जास्त पातळ किंवा पचन न झालेली येऊ शकते. अशा वेळेस त्या गाईला बफरची आवश्यकता असते, म्हणून आपण खाण्याचा सोडा देतो, हे सर्वांना माहितीच आहे. तर मित्रांनो, सोडा दिल्याने काय होते की दूध उत्पादन जास्त असते. एखाद्या जनावरचे दूध उत्पादन जास्त असते पण त्या दुधाला फॅट कमी लागत असेल तर खाण्याचा सोडा त्या गाईचं काय करतो की खाऊ घालावा लागतो. याने खूप फायद्याचा ठरत असतो. कारण जास्त खुराक किंवा पशुखाद्य दिल्याने रुमिनल ॲसिडोसिस म्हणजे रुमिनल प्रॉब्लेम येऊ शकतात, त्यामुळे सुद्धा फॅट एस एन एफ कमी होऊ शकतो. तर अशा कंडिशनमध्ये आपण खाण्याचा सोडा देत असतो. मित्रांनो, आपण बघितले की खाण्याचा सोडा आपल्या गाईला देण्याची आवश्यकता कशामुळे असते हे सर्वांनाच माहीत आहे. आता तुमचा एक प्रश्न आहे की हा सोडा किती प्रमाणात द्यावा, तर तुम्हाला सांगतो, खरं तर वैज्ञानिकदृष्ट्या जर विचार केला म्हणजे वैज्ञानिकदृष्ट्या जर सांगायचं झालं तर आपण जेवढं ड्राय मॅटर आपल्या गाईला देतो, म्हणजे ड्राय मॅटर म्हणजे वाळली वैरण नाही, वाळली वैरण प्लस जो खुराक देतो त्याच्यामधून किती ड्राय मॅटर जाते आणि दुसरी गोष्ट जे आपण वै हिरवी वैरण देतो त्यातून किती ड्राय मॅटर जाते, त्याच्या झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्के एवढा हे आपल्याला सोडा द्यायचा आहे, म्हणजे बफर द्यायचा आहे. एका गाईला जो आपण ड्राय मॅटर देतो त्याच्या झिरो पॉईंट पंच्याहत्तर टक्के बफर गेले पाहिजे एका दिवसाला. आता तुमच्या भाषेत सांगायचं झालं तर पन्नास ते शंभर ग्रॅम एका दिवसाला आपल्या गाईला हा सोडा आपण देऊ शकतो. कधी कधी गाईची पचनाचा जास्तच प्रॉब्लेम जर झाला तर म्हणजे रवंत कमी होणे, पोटगच होणे, अशा वेळेस काय करायचं की शंभरचा दीडशे ग्रॅम आपण वापरू शकतो. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गाभण गाईला हा खाण्याचा सोडा आपण देऊ शकतो का आणि दिला तर किती दिवस द्यावा याची माहिती तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. ज्यावेळेस आपली गाय विते त्यावेळेस ती दूध जास्त प्रमाणात देत असते. त्यानंतर काय होते की तिसऱ्या महिन्यात, चौथ्या महिन्यात किंवा पाचव्या महिन्यात विल्यानंतर ती आपली गाय ही गाभण राहत असते, तरीसुद्धा तिचे दूध हे देणे चालूच असते. त्यावेळेस आपण खाण्याचा सोडा देणे चालू ठेवावे. आणि ज्यावेळेस त्या गाईला गाभण काळातील म्हणजे गाभण लागल्यानंतर सातवा महिना चालू होतो त्यावेळेस सातव्या महिन्याचा जो शेवटचा आठवडा असतो त्यावेळेस आपण काय करतो की त्या गाईला ड्राय करण्यासाठी घेतो, म्हणजे आटवण्यासाठी घेतो. त्यावेळेस हा सोडा देणे बंद करावे, कारण या काळामध्ये त्या गाईचा डिकॅट बॅलन्स ठेवावा लागतो. त्यामुळे या काळामध्ये आपल्या गाईला गाय असते त्या गाईच्या आपल्या हाडामधील जे कॅल्शियम असते ते बाहेर काढावे लागते ते स्वतःच्या एनर्जी वाढवण्यासाठी. त्यामुळे गाईच्या ड्राय पिरियडमध्ये खाण्याचा सोडा देऊ नये. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की गाईच्या गाभण काळातील कोणत्या महिन्यामध्ये आपण खाण्याचा सोडा द्यावा किंवा देऊ शकतो आणि कोणत्या महिन्यामध्ये आपण बंद करावा आणि कशामुळे बंद करावा याची माहिती तुम्हाला मिळालेली आहे. आणि ज्यावेळेस तुमची गाय पुढच्या वेताला विते त्यावेळेस पुन्हा तुम्ही खाण्याचा सोडा देण्यास सुरुवात करायला काही हरकत नसते. पशुपालक मित्रांनो, खाण्याचा सोडा किंवा इतर कोणतेही बफर गाय गाभण असेल तर देऊ शकतो, पण गाय बंद करण्याच्या पिरियड किंवा ड्राय पिरियड आणि ट्रान्झिशन पिरियड या दोन्ही महिन्यात खाण्याचा सोडा पूर्ण बंद करावा. त्याचबरोबर गाय विण्यापूर्वी वीस ते पंचवीस दिवस तुम्ही जे कॅल्शियम देत असाल ते ते सुद्धा बंद करावे. याची माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलेली आहेच. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करत चला. बरेच जण व्हिडिओ बघतात, त्यांना व्हिडिओसुद्धा आवडतात पण ते लाईक करत नाही, तर तुम्ही लाईक करत चला. याने काय होते की मला मोटिवेशन मिळते आणि आणखीन चांगले माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्याची मला प्रोत्साहन मिळते, ऊर्जा मिळते. त्यामुळे जास्तीत जास्त लाईक करा आणि होता होईल तेवढं आपल्या इतर मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.